Anvat Swad.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खाद्य संस्कृती तर महत्त्वाची आहेच, पण वाचन संस्कृतीसुद्धा महत्त्वाची आहेच की. बऱ्याच वर्षांपूर्वी प्राचीन भारतात नालंदा विश्वविद्यालयाचं जे ग्रंथालय आहे ते अतिसमृद्ध होतं. कालांतराने मग मध्ययुगामध्ये राजे महाराजे स्वतःची वाचन संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी अनेक ग्रंथ पुस्तकं स्वतःपाशी ठेवत असत. पण हळूहळू काळ बदलायला लागला आणि 19व्या शतकामध्ये मग ग्रंथालय चळवळ सुरू झाली. सयाजीराव गायकवाडांनी ही ग्रंथालय चळवळ सुरू करून शिक्षणाचा सर्वाधिक प्रचार आणि प्रसार केला. बघा, एकीकडे काय वाचन साहित्य आणि दुसरीकडे वाचक यांचा मेळ घालण्यासाठी ग्रंथालय किंवा वाचनालय ही आपणा सगळ्यांसाठी फार महत्त्वाची आहेत. आणि गेल्या 18 वर्षांपासून एक कुक म्हणूनही, एक गृहिणी म्हणूनही आणि त्याचसोबत एक यशस्वी व्यावसायिक म्हणूनही आपली एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या पाहुण्या आज अनवट स्वादमध्ये आपणा सगळ्यांच्या भेटीला आल्यात, ज्या दोन वाचनालयं चालवतात. चला तर मग स्वागत करूयात आजच्या आपल्या पाहुण्यांचं. नाव आहे स्नेहलता छत्रे. मॅडम या.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या किचनमध्ये.
नमस्कार. धन्यवाद.
<laughs> अगदी वाचनालयातून थेट किचनमध्ये तुम्हाला घेऊन आलेलो आहोत.
खरंय.
कसं वाटतंय?
एकदम छान.
छान.
जे दोन्ही माझे अगदी सवयीचे प्रांत आहे.
हां.
वाचनाला मी खूप रमलेली असते आणि स्वयंपाकघरात तर मी माझं देहभान विसरते.
आहा हा हा
कुठलंही टेन्शन माझ्या दृष्टीने रिलीज करायची जागा म्हणजे माझं स्वयंपाकघर आणि माझा लाडका ओटा.
हा. <laughs> बघा, प्रत्येकाची एक आवड निवड असते, पण तुमची जी आवड आहे वाचनालयाची, ती साधारण तुम्ही किती वर्षांपासून जोपासत आहात?
बरोबर आहे. माझ्या अंदाजाने मी इयत्ता तिसरीत होते तेव्हापासनं, जे साधारण 1972 साल.
क्या बात.
माझे आई-वडील दोघंही भाषेचे अध्यापक, अभ्यासक आणि प्राध्यापक.
बर,
त्यामुळे वाचनाची सवय खूप लहानपणात लागली.
तर तुम्ही आम्हाला आज काय खाऊ घालणार आहात?
खापरोळी.
खापरोळी. ॲक्च्युली ही खानदेशात आणि विदर्भातही बनायची असं मी ऐकलेलं आहे, पण अलीकडच्या काळात पाहायला मिळत नाही.
खापरोळी असेल.
कोकणातली जास्त फेमस आहे का?
कोकणातली जास्ती आहे आणि मीही शिकले माझ्या सासूबाईंकडनं.
अरे वा. सगळ्यात पहिल्या रेसिपीसाठी अर्थात खापरोळीसाठी लागणारं साहित्य जाणून घेऊयात.
त्याच्यासाठी लागणारं साहित्य: तांदूळ 3 वाट्या, उडदाची डाळ, पोहे, मेथी, चवीपुरतं मीठ, खाण्याचा सोडा. नारळाच्या रसासाठी साहित्य: खवलेला नारळ, वेलची पावडर, उडदाची डाळ, बारीक चिरलेला गूळ.
आता आपण कृतीकडे वळूयात. कुठून सुरुवात करायची?
हो, ही कृती करायचे दोन भाग आहेत. खापरोळी म्हणजे एक प्रकारचा जाड डोसा असतो तो, आणि तो डोसा आपण नारळाच्या दुधाने केलेल्या नारळाच्या रसात बुडवून खातो. त्यामुळे त्याचे दोन भाग आहेत रेसिपीचे. आधी आपण तो डोसा करूया आणि मग त्याच्या नारळाच्या दुधाच्या कृतीकडे वळूया.
डन. या आमच्या किचनचा तुम्ही ताबा घ्या, है ना?
नक्कीच. ह्या रेसिपीमध्ये जे पीठ आपण वाटतो ते फर्मेंट व्हायची गरज आहे, त्यामुळे मी ते येताना करून आणलेलं आहे.
बरं.
तांदूळाचे 3 भाग म्हणजे 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, मेथी घातली आहे, पोहे आहेत.
बरं.
हे तीनही पदार्थ वाटून झाल्यानंतर एकदा एकदा मिक्सरच्या भांड्यात ते पुन्हा फिरवायचे आहेत. त्याच्यात मीठ घालायचं आहे आणि साधारण 6 ते 8 तासांसाठी हे फर्मेंट करायला ठेवून द्यायचं आहे. आपण आता फ्राय पॅनवरती करूया.
बरं.
खूप जाड नसतो करायचा हा डोसा, म्हणजे ही खापरोळी.
वा, तुम्हाला स्वयंपाकाची आवड नक्की कोणामुळे लागली?
माझ्या आईबाबांमुळे.
अच्छा. घराघरांमध्ये जर असे संस्कार पुढच्या पिढीवर होत असतील तर मग पुढच्या पिढीला सुद्धा नात्यांचं महत्त्व तर कळतंच, पण तरीसुद्धा ती एखादी गोष्ट करण्यात मजा येते.
नक्कीच. ह्या आपल्या तयार आहेत खापरोळ्या, पण या हाफ डन आहेत.
हां.
याचं आपलं नारळाचं दूध, नारळाचा रस तयार व्हायचा आहे.
आपण हे जे नारळ किसून ठेवलेले आहेत, किती नारळ आहेत?
हो, हा एक नारळ आहे.
एक अख्खा नारळ.
हो, साधारण जेव्हा आपण 3 वाट्यांच्या खापरोळ्या करतो, म्हणजे 3 वाटी तांदूळाच्या, तेव्हा साधारण एका नारळाचं दूध आपल्याला लागतं.
बरं.
आता मी हे नारळाचं दूध करायसाठी नारळ मिक्सरमध्ये घालते आहे.
बरं.
हो,
झालं का? वा.
हां, हे गाळायचं आहे.
बरं बरं.
कॉटनचं काही फडकं आपण रुमाल आपण वापरू शकतो. आता ह्याच्यात पुन्हा एकदा पाणी घालायचं आहे आपल्याला. ह्याच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. आता हे आपलं नारळाचं दूध काढून तयार आहे. आता आपल्याला ह्याचं गोड दूध करायचं आहे.
बरं.
त्यामुळे ह्याच्यात आपण घालूया बारीक चिरलेला गूळ. साधारण 1 वाटी नारळाचं, एक नारळाचं आपण जेव्हा दूध काढतो तेव्हा त्याला अंदाजाने 1.5 ते 1.75 वाट्या गूळ लागतो.
बरं.
मुळात काही या पदार्थात अजून गोड काही नाही आहे. साधारण एक अर्धा चमचा वेलची पावडर आणि किंचित म्हणजे अगदी चिमूटभर मीठ.
बरं.
गौरीच्या जेवणाला जेव्हा घावन घाटलं आपण करतो तेव्हा घाटलं हे साधारण ह्या पदार्थाचं होतं, पण घाटलं आपण उकळवून करतो, हे कच्चं आहे.
परफेक्ट. परफेक्ट. हं.
आपल्या ह्या खापरोळी तयार आहेत आणि त्या मी आता नारळाच्या दुधात भिजवते आहे.
हं. हं.
आत्ता आपण हे प्लेटिंग करूया, पण त्याची खरी ट्रेडिशनली कसं खातात त्याची पण मी एक हे करते, प्लेट तयार करते, तेही दाखवते.
हं. हं. हं, हं. बरं.
आणि ताटलीमध्ये ह्या पद्धतीने खापरोळी खाली ठेवून त्याच्यावर ती बुडेल इतकं नारळाचं दूध घालून छान बुडलेली, अगदी लुबलुबीत लुसलुशीत लागणारी, लुसलुशीत लागणारी,
हं, हं. लुबलुबीत, लुसलुशीत. आता कळलं, लोणावळ्याच्या पुढे आलो मी. <laughs>
अतिशय स्वादिष्ट आणि सात्विक अशी खापरोळी तयार आहे.
हां. वाह!
Anvat Swad.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Anvat Swad.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही पाहताय अनवट स्वाद हा कार्यक्रम आणि आजच्या कार्यक्रमात स्नेहलता छत्रे ज्या पुण्याहून आलेल्या आहेत, अनवट स्वादमध्ये दुसरी रेसिपी दाखवण्यासाठी तयार आहेत. बरं, आपली दुसरी रेसिपी कोणती आहे?
Baby corn fritters.
Baby corn fritters.
हां,
म्हणजे नेमकं काय असणार आहे?
म्हणजे बेबीकॉर्नची भजी.
भजे वगैरे? अच्छा, बरं, ठीक आहे.
पण भज्याला आपण युज्वली डाळीचं पीठ वापरतो, अर्थात ह्याला पण आपण वापरू शकतो जे मैदा खात नाहीत ते, पण मैद्याने जो कुरकुरीत खुसखुशीतपणा येतो तो जर कॉम्प्रोमाइज करायचा नसेल तर तो वापरायचा, कधीतरी खायचा.
हां. हं. हं. बरं, मग आम्हाला साहित्य सांगा की.
नक्कीच. बेबीकॉर्न फ्रिटर्ससाठी लागणारं साहित्य: बेबीकॉर्न, मैदा, तांदुळाची पिठी, कॉर्नफ्लोअर, चाट मसाला, क्रश केलेले काळे मिरे, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे, मीठ आणि तळायसाठी तेल. शेजवान सॉस म्हणजे शेजवान चटणी, भिजवलेल्या लाल मिरच्या, मी ह्या बॅडगी मिरच्या वापरल्या आहेत, तेल, क्रश केलेली लसूण, बारीक केलेलं आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, साखर, tomato sauce, soya sauce, vinegar.
चला तर मग आता आपण बेबीकॉर्न फ्लिटर करायला घेऊयात. सुरुवात कुठून करायची?
सुरुवातीला आपण ही जी कणसं आहेत, बेबीकॉर्न आहेत, ती उकळत्या पाण्यामध्ये साधारण 3 मिनिटं आपण ठेवणार आहोत.
हं. हं. बरं. ठीक आहे.
त्यामुळे आता हे पाणी उकळायला ठेवलं आहे.
हं.
ह्याच्यात मी ही कणसं घालते आणि बाकीची तयारी तोवर करूया मग.
बरं. आता मला एक गोष्ट सांगा बरं, तुम्ही इतकं सगळं करता, वाचन संस्कृती जपता, मग तुमच्या वाचनामध्ये बरंच लिखाण आलं असेल कोणा ना कोणाचं, त्यातलं काही आठवतंय का?
बोला.
आज आमच्या सगळ्या प्रेक्षकांशी तुम्ही शेअर कराल का?
वसंत बापटांची कविता आहे कुंपण नावाची.
बरं. ऐकवा.
छोटा मुलगा आहे आणि तो त्याच्या मनातले भाव व्यक्त करतोय.
हं. बरं.
तो आईला म्हणतो, आई आई आपल्या घराला का गं एवढं मोठं कुंपण, तारांमागे काटेरी का गं राहतो आपण? पलीकडे कालव्याजवळ मोडक्या तुटक्या झोपड्या, मुलं अगदी दमलेली कळकट बाया बापड्या, लोक अगदी घाणेरडे चिवडतात घाण, पत्रावळीतले उष्टे म्हणजे यांचे जेवण खाण, काळा काळा मुलगा एक त्याची अगदी कमाल, हातानेच नाक पुसतो खिशात नाही रुमाल, आंबा खाऊन फेकली मी कुंपणाबाहेर कोय, आंबा खाऊन फेकली मी कुंपणाबाहेर कोय, त्याने म्हटले घेऊ का, मी म्हटले होय, त्याने म्हटले घेऊ का, मी म्हटले होय, तेव्हापासून पोटात माझ्या कुठंतरी दुखतंय ग, तेव्हापासून पोटात माझ्या कुठंतरी दुखतंय ग, झोपता नाही गादीमध्ये कुंपण मला बोचतंय ग, कुंपण मला बोचतंय ग.
बरं.
म्हणजे मला हे म्हणताना सुद्धा आत्ता अंगावर शहारा येतोय, पण आहे ही सत्य परिस्थिती आहे.
खरं आहे. हं. साधारण किती पुस्तकं आहेत आपल्या वाचनालयात?
माझ्या लायब्ररीमध्ये साधारण दोन्ही ब्रँचेस मिळून 22,000 पुस्तकांचं कलेक्शन आहे.
22,000.
22,000.
क्या बात है!
आणि अगदी मी खूप अभिमानाने सांगू शकते की ही माझी खरेदी मी आउट ऑफ पॉकेट्स केलेली आहे.
वाह!
मी गव्हर्मेंटची ग्रँट वगैरे घेतलेली नाही आहे.
बरं.
म्हणजे माझ्या कुटुंबाने मला ही इतकी साथ दिलेली आहे की घे पुस्तकं घे तू, अशा ह्यानी.
वाह!
आता आपली ही कणसं उकळलेली आहेत, हे मी काढून घेते.
हं, हं.
आता ह्या याच्यातल्या पुढच्या कृतीकडे वळूया.
बरं.
याच्यावरती आता मी थोडंसं कॉर्नफ्लोअर आणि हे घालून घेणार आहे.
हं. मी काय म्हणतो, चमच्याने जमत नसेल ना तर आपण हाताने केलं तरी काही हरकत नाही, म्हणजे आपलंच किचन समजा.
करेक्ट, अगदी माझ्या मनातलं बोललात तुम्ही.
<laughs>
काही गोष्टींना हात लागल्याशिवाय अपेक्षित मिळत नाही साध्य.
हां. बरोबर. घरी कोण कोण असतं तुमच्या?
घरी आम्ही दोघं जण, मी माझे मिस्टर मोहन छत्रे, माझा मुलगा मिहीर, सून लीना आणि माझ्या सासूबाई श्रीमती सुधा छत्रे.
हं. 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 बरं, बरं.
साधारण 4 चमचे मैदा,
हं.
हा अंदाजाने घ्यायचा आहे, पण प्रमाण म्हणजे सांगते, मैदा जास्ती, त्याच्यापेक्षा थोडं कमी तांदूळाचं पीठ आणि मग कॉर्नफ्लोअर.
हं. हं. हं.
त्यामुळे हे तांदूळाचं पीठ 2 चमचे, कारण मी 4 चमचे मैदा घेतलाय, आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर.
बरं. हं.
चुकूनही पदार्थ थोडा कमी जास्त झाला म्हणून काहीही फरक पडत नाही.
भजी म्हटल्यानंतर आपण बेसनचा वापर जास्त करतो.
हो हो हो, पण वापरू शकतो आपण.
यात आपण ते वापरत नाही आहोत. वापरू शकतो.
आधुनिक पद्धतीची भजी आहेत म्हणून मैदा.
बरं.
ट्रॅडिशनल असतं तर माईट पॉसिबल आपण हरभऱ्याचं डाळीचं पीठ वापरलं असतं.
<laughs> वाह! हे भारी आहे.
पिठाच्या चवीपुरतं मीठ, हळद, तिखट, थोडीशी क्रश केलेली मिरपूड, यांनी एक प्रकारची जी अशी दाताखाली चव येते ती खूप छान लागते.
हं. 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 बरं.
हिरव्या मिरच्या, त्याचंही परत तसंच. आलं लसणीची पेस्ट घालते आहे, ही ऐच्छिक आहे, नाही घातली तरी तितकासा चवीत फरक पडत नाही.
हं. बरं.
मुद्दामून पातळसर केली आहे. कोथिंबीर आणि पाणी.
हं.
एकीकडे आपण गॅसवरती तेल तापायला ठेवूया
बरं.
आणि ते तेल तापेपर्यंत शेजवान चटणी किंवा सॉस जे काय म्हणतो ते त्याची तयारी करून घेऊ.
हं. हं.
तोवर तेल तापेल.
बरं. पाणी पहा.
बेतानी घाला, खूप बस झाला आताला.
पुरे?
माझी आई म्हणजे एक टीप स्वरूपातलं वाक्य बोलते.
हं.
माझी आई सांगायची की भज्याचं किंवा वड्याचं पीठ भिजवताना ते कालवताना एका दिशेने कालवायचं, असं उलटं सुलटं नाही करायचं.
हं.
तिच्या म्हणण्यानुसार त्याच्यात हवा तयार होते आणि त्यांनी पदार्थ हलका होतो.
आता आपण तेल तापायला ठेवलंच आहे बेबीकॉर्न फ्रिटर्स तळण्यासाठी.
बरं.
तोपर्यंत त्याचा जो लागणारा डीप आहे, म्हणजे शेजवान सॉस, चटणी काय म्हणतो ते, ते करून घेऊया.
हं. बरं.
ह्या ज्या मी मिरच्या भिजवून आणल्या त्याची पेस्ट करायची आहे.
हं. बरं.
या मिरच्या साधारण 1-2 तास भिजवलेल्या असाव्या.
हं, हं.
या मी बॅडगी मिरच्या घेतल्या आहेत कारण ह्या रंगाला खूप छान असतात आणि तिखटपणाला बेताच्या असतात.
हं, हं.
आणि जर भिजवून ठेवायला जमलं नाही तर एक 15-20 मिनटं गरम पाण्यात ठेवून जरी वापरल्या तरी आपण करू शकतो.
हं. हं.
माझं तसं शब्दस्नेह प्रकाशन नावाची पण एक संस्था आहे.
हं.
खूप मोठी प्रकाशक काही मी नाही, पण लायब्ररीत येणारे काही स्वांत सुखाय लेखन करणारे मेंबर्स असतात की ज्यांना आपलं लिहिलेलं साहित्य निदान आपल्या आत्मजनांपर्यंत पोचावं असं वाटतं.
हं.
मी अगदी 50, 75, 100 इतक्या कमी प्रतींची सुद्धा पुस्तकं काढून देते.
हं. वाह!
Anvat Swad.
तुमचे हात कधी इथे येथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
तुमचे हात कधी इथे येथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Anvat Swad.
वॉव! हे असं लालेलाल पाहिलं ना की मला गाव आठवतं.
<laughs>
भाकरी आणि लाल चटणी आणि सोबतीला लोणचं किंवा ठेचा, एकदम मजेशीर.
करेक्ट. हो,
हां, आणि लहान मुलांना असं काही वेगळं करून दिलं तर जास्त आवडतं.
लहान मोठ्यांना सुद्धा आवडतं. तर शेजवान सॉस करण्यासाठी एका कढईमध्ये मी साधारण एक पाव कप तेल घालते आहे.
हां. <chuckles> बरं.
आता काय करायचं आहे?
आता ह्याच्यात आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे ओळीनी घालून घ्यायचं आहे आणि हे चांगलं खमंग होईपर्यंत तळायचं आहे.
हं. हं. बरं. हं. बरं. लसूण किती घेतात आपण?
लसूण मी साधारण आपण 25-30 मिरच्यांचं जेव्हा करतो आहोत तेव्हा मी साधारण एक डावभर क्रश केलेली लसूण घेतली आहे.
हं. बरं. अद्रक?
हां, बारीक केलेलं, पण ते किसून नाही, बारीक तुकडे फॉर्ममधलं आहे.
हं. बरं.
हिरवी मिरची ही ना खूप स्ट्रॉंग पद्धतीची चटणी असते, म्हणजे ह्याच्यात सगळंच एक्सेसिव्ह असतं.
हं. बरोबर.
मिरची घातली आहे. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालते.
हं.
मी जे खरं वाचलं होतं त्याच्यात कोथिंबीर नव्हती, त्याच्यात कोथिंबीरीचे दांडे त्यांनी सांगितले होते, पण ते काय आता शक्य नाही झालं.
बरं. बरं.
ही चांगली आता ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे.
हं.
तोपर्यंत आपण ह्याच्यातलं तेल, जे बेबीकॉर्न फ्रिटर्स आपल्याला भजी तळायची आहे त्याच्यात एक चमचाभर कडकडीत तेलाचं मोहन मी घालून घेते आहे.
हं. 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 बरं. हे आपण कशासाठी करतो? कारण
पिठामुळे तो पदार्थ मऊ पडू नये म्हणून मोहन घातलं की खुसखुशीतपणा येतो, हलकेपणा येतो.
बरं. हं. बरं.
आता हे तळत आलंय, खमंग ब्राऊन होत आलंय.
हं.
त्याच्यात ही वाटलेली बॅडगीची मी पेस्ट घालते आहे
बरं.
आणि ही छान खमंग तळायची आहे.
हं. बरं.
मला ना ह्याच्यात थोडंसं पाणी घालून धुवून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं, म्हणजे अगदी डाव दीड डाव.
बरं. हं, हं. मुलगा काय करतो?
मुलगा, आम्ही ना खरं सगळे व्यावसायिक आहोत.
बरं.
माझ्या मिस्टरांचा पिरंगुटला कारखाना आहे.
हं.
आम्ही CNC machines आहेत, शीट मेटलच्या डाईज आणि त्याचे स्टँडर्ड्स करतो.
हं, हं. हं.
आणि मुलगा माझा सॉफ्टवेअरमध्ये आहे, तो कस्टमाइज सॉफ्टवेअर डेव्हलप करून देतो.
बरं. नाईस. क्या बात!
आता हे तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे आपल्याला.
बरं. हं.
ते असं हां,
हां, उचलून घ्या ना, चालेल, बेस्ट. वाह!
पावसामध्ये भजे वगैरे असतील आणि त्यात जर अशी व्हरायटी असेल तर मग काय, ती संध्याकाळ एकदम भारी होईल.
<laughs> खरंय, अगदी अगदी.
<laughs>
आता ह्याच्यामध्ये या तेल चांगल्यापैकी सुटलेलं आहे, पाणी पण त्यातलं झिरलेलं आहे. मला सॉस, टोमॅटो सॉस
अच्छा, या टोमॅटो सॉस आत्ताच घालतात का?
आत्ताच घालणार. आता हे घालून पुन्हा एकदा शिजवायचं आहे ना आपल्याला. मी 4 चमचे टोमॅटो सॉस घालते आहे.
पण टोमॅटो सॉसमुळे त्याला गोडपणा येऊ शकतो ना?
गोडपणा येऊ शकतो, त्याला एक प्रकारची कन्सिस्टन्सी येईल. सोया सॉस द्या. ते मी 2 चमचे घालते आहे.
बरं.
चमचा लहान आहे म्हणून एक थोडंसं जास्ती. आणि व्हिनेगर
साखर किती?
1 चमचा साखर. अगदी त्याचा किंचितसा जो आंबटपणा येतो तो मोडायसाठी कणभर, आणि मीठ एवढंसंच, कारण ह्या बाकीच्या पदार्थांमध्ये त्याचं स्वतःचं मीठ आहे.
बरं. बरं.
अशा तऱ्हेने आपली ही शेजवान चटणी सॉस झालेला आहे. आता आपण परत बेबीकॉर्न फ्रिटर्सकडे वळूया.
बरं. काढूयात आपण ते?
हो, तयार आहे.
वाह, अगदी आकर्षक दिसतंय. स्वादही अनवट असेल, त्यात वाद नाही. सो फायनली आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे.
खरं आहे.
आता आपण सर्व करूयात.
हो, त्याच्या आधी प्लेटिंग करूया.
हां, एक असा थर चढलेला आहे छानपैकी एकावर एक बेबीकॉर्नचा, आणि याला आपण बेबीकॉर्न फ्रिटर्स असं नाव दिलेलं आहे. त्याची छान सजावट करतायत पुणेकर बाई. असं म्हणतात ना, पुणे तिथे काय उणे, म्हणजे त्यांनी सगळ्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे. आपल्याला एक स्वीट आयटमसुद्धा दिला आहे आणि एकीकडे असा चमचमीत थोडासा तिखट असणारा चटणी समवेत, म्हणजे शेजवान चटणी समेत बनवलेला आहे. क्या बात, चाट मसाला त्यावर तुम्ही. चला आता ही चटणी, ही अशी चटणी बनवून,
आणि विविध पदार्थांबरोबर तुम्ही ती वापरू शकता.
हो
यातनंच तुम्ही शेजवान नूडल्स, शेजवान राईस कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता.
बरं. तर आपण पाहू शकता बेबी कॉर्न फ्रिटर्सही रेडी झालेला आहे आणि या अगोदरची डिश म्हणजेच खापरोळीची ती देखील रेडी आहे.
या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला ट्राय करायची असेल तर अवश्य ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.
हां, हां, असं नाही, डीप करून खायचंय.
मग अच्छा, तुम्ही ती देखील एक रेसिपी दाखवलीत की म्हणजे आज दोन नाही खरं तर तीन रेसिपी झालेल्या आहेत.
खरंय. हो.
त्यात शेजवान चटणीची सुद्धा आहे आणि मी ट्राय करतो.
खरं. चांगली आली आहे.
अप्रतिम, देवही बघतोय, खूप छान झाली आहे.
Thank you. हो.
तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
Thank you.
Baby corn fritter मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा ट्राय केलेलं आहे आणि तुम्ही ज्या प्रकारे ते सगळं मिश्रण वापरलेलं आहे त्याची टेस्ट येते आणि चटणीसुद्धा कमाल झालेली आहे.
येते. खरं आहे. झाली आहे.
क्या बात.
Thank you.
तुमच्यासाठी मी इतकंच म्हणेन, तुमच्या दोन्ही रेसिपीज अप्रतिम झालेल्या आहेत. <laughs>